नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर OPS आणि 8व्या वेतनाबाबत सरकारचा निर्णय, सुप्रीम कोर्टाचा निर्णय जारी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मोठी बिग ब्रेकिंग काय आहे व OPS आणि 8व्या वेतनाबाबत सरकारचा जो निर्णय आहे व सुप्रीम कोर्टाचा निर्णय कशा पद्धतीने जारी करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, OPS आणि 8व्या वेतनाबाबत सरकारचा निर्णय, सुप्रीम कोर्टाचा निर्णय जारी. बघा, संपूर्ण पेन्शन अपडेट काय आहे. जुनी पेन्शन योजना म्हणजे OPS बाबत सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पात काही ठोस घोषणा होतील अशी अपेक्षा होती, परंतु अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात OPSचा कोणताही उल्लेख केला नाही आणि केवळ केवळ राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजे NPSमधील सुधारणांबद्दल बोलले. बघा पुढे, राज्यमंत्र्यांनी जारी केलेल्या निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की OPS पुनर्स्थापित करण्याचा कोणताही जो प्रस्ताव आहे तो सध्या सरकारकडे विचाराधीन नाही. हे विधान सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक निराशाजनक ठरले आहे. AIDEFचे सरचिटणीस आणि AIUTCचे राष्ट्रीय सचिव श्री कुमार यांनी देखील केंद्रीय अर्थसंकल्प कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या अपेक्षा पूर्ण न झाल्याबद्दल निराशा व्यक्त केलेला आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाचा OPSचा महत्त्वाचा निर्णय काय असू शकतो, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. सुप्रीम कोर्टाने पेन्शनबाबत महत्त्वपूर्ण निर्णय देताना निवृत्ती वेतन हा पुरस्कार किंवा एक्स ग्रेशिया नसून तो प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांचा मूलभूत म्हणजे प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांचा मूलभूत अधिकार असल्याचे स्पष्ट केले आहे. निवृत्ती वेतन हे नियुक्तीच्या इच्छेवर अवलंबून नसून कर्मचाऱ्यांचा हक्क आहे असे न्यायालयाने म्हटले आहे. बघा, आदर्श नियुक्ती म्हणून सरकारने या निर्णयाचा आदर करणे अपेक्षित आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतरही सरकार जुनी पेन्शन योजना म्हणजे OPS पुनर्स्थापित करण्याच्या बाजूने नाही. NPSमधील दुरुस्तीवर काय होत आहे हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेऊया. केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना म्हणजे OPS पुनर्स्थापित करण्यासाठी सतत संघर्ष करत आहेत. असे असतानाही अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात OPS बाबत कोणतीही घोषणा केलेली नाही.
अर्थमंत्र्यांनी फक्त नॅशनल पेन्शन सिस्टीम म्हणजे NPSमध्ये सुधारणा करण्याबद्दल बोलले आहे, ज्यामध्ये 50% पेन्शनचा पर्याय हे विचाराधीन आहे आणि ही दुरुस्ती करूनही केंद्रीय अर्थसंकल्प कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकला नाही. सरकारी कर्मचाऱ्यांना अजूनही त्यांच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेची चिंता आहे. कर्मचारी सरकारला मोठा महसूल मिळवून देतात की नाही हे देखील जाणून घेऊया. बघा, देशाच्या या आर्थिक जडणघडणीचा महत्त्वाचा भाग असल्याचे सरकार हे विसरत असल्याचे सरकारी कर्मचारी संघटनांचे म्हणणे आहे. ते विविध उत्पादने आणि सेवांचे उत्पादन करतात, ज्यावर सरकार GST वसूल करते. सरकारी कर्मचारी हे केवळ कमाईचे मुख्य स्रोत नसून ते त्यांच्या गरजेसाठी बाजारातून वस्तू खरेदी करतात आणि त्यावर GST भरतात. अशा प्रकारे तेच देशाचे खरे करदाते आहेत. असे असतानाही केंद्रीय कामगार संघटनांनी दिलेल्या प्रस्तावाकडे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दुर्लक्ष केले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना अपेक्षा होता की आपले पेन्शन आणि इतर प्रश्न अर्थसंकल्पात मांडले जातील, पण तसे झाले नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने OPS आणि 8व्या वेतनाबाबत जो सरकारचा निर्णय होता, सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय जारी झालेला आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.